राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयानं एक मोठा दिलासा दिलाय. एक रकमी एफ आर पी कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेवरती न्यायालयानं आज शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल दिलाय आणि राज्य सरकारनं दोन हजार बावीस साली घेतलेला एक शासन निर्णय रद्द केलाय. यामुळं राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळण्याचा मार्ग सुकर झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी या विषयावर लढा दिला होता. तीन वर्षांपासून ही लढाई सुरू होती अशी माहिती राजू शेट्टींनी दिली आहे. राज्यातील अनेक साखर कारखान्यांचा गाळप हंगाम संपून महिना होत आला तरीही जवळपास सहा ते सात हजार कोटी रुपयांची एफ आर पी थकीत असल्याची माहिती आहे. दोन हजार बावीस साली राज्य सरकारला अधिकार नसताना बेकायदेशीररित्या एक रकमी एफ आर पीमध्ये मोडतोड करण्यात आली होती असं राजू शेट्टींनी म्हटलंय. आता मुंबई उच्च न्यायालयानं हा निर्णय रद्दबातल ठरवलाय. याबाबत राजू शेट्टी यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघा.
एकवीस दोन दोन हजार बावीस साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी एफ आर पी आहे त्या एफ आर पी पैकी केवळ जी बेसिक एफ आर पी आहे दहा पॉईंट पंचवीस वर निघणारी तेवढीच एफ आर पी द्यायची आणि त्यातून तोडणी वाहतूक वजा करता पहिला ॲडव्हान्स द्यायचा आणि उर्वरित रक्कम ही सीझन संपल्यानंतर त्या कारखान्याची रिकव्हरी किती लागते त्याचा हिशेब करून दोन टप्प्यामध्ये द्यायचा, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. त्यामुळं दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना एफ आर पी मिळत नव्हती. साखर कारखाने याचा या शासन निर्णयाचा गैरफायदा घेत होते. आज आजही या क्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास सात ते आठ हजार कोटी रुपयाची एफ आर पी थकीत आहे आणि म्हणून या शासन निर्णयाला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये हरकत घेतलेली होती, त्याला आव्हान दिलेलं होतं. जवळजवळ तीन वर्ष त्याच्यावर सुनावणी होत नव्हती. अखेर मला सुप्रीम कोर्टाकडे तक्रार करावी लागली आणि त्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये सातत्यानं अनेक सुनावण्या झाल्या आणि आज शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे. एकवीस दोन दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं एफ आर पी द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.
हा किती मोठा दिलासा आहे ऊस.
हा फार मोठा दिलासा. गेल्या अनेक वर्षापासून ही पद्धत महाराष्ट्रामध्ये चालू होती, पण मध्येच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच्यामध्ये बदल केला गेला आणि तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्याला एफ आर पी द्यायचा अशा प्रकारचा हा बदल होता. कारखानदारांच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतलेला होता, परंतु पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या सगळ्या साखर कारखानदारांना चारी मुंड्या चीत केलेला आहे.
या निर्णयामुळं निश्चितच राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Mumbai Tak.